दक्षिण मध्य Mumbai lok sabha मतदारसंघातले महायुतीचे Shivsena उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे भावजे आणि शिवसेनेचे नेते Aadesh Bandekar यांनी चेंबूरमध्ये रोड शो केला. मोठ्या संख्येनं Shivsena, भाजपा आणि आरपीआयचे नेते तसंच कार्यकर्ते या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. गेली पाच वर्ष केलेली विकास कामं आणि मतदारांची साथ यांच्या जोरावर राहुल शेवाळे पुन्हा एकदा विजयी होतील असा विश्वास यावेळी Aadesh Bandekar यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रभर सगळं सर्वत्र दौरे करत करत आता या मतदारसंघात आल्यानंतर ज्या पद्धतीने मी बघतो आहे की प्रत्येक ठिकाणची बॉडी लँग्वेज ज्या पद्धतीने आशीर्वाद देत आहेत, एक देशाचा विचार करून राहुलजींना नक्की पुन्हा एकदा या सर्वांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकसभेत पाठवतील असा विश्वास या परिसरातल्या सगळ्या माऊली देत आहेत, तो जास्त आनंदाचा आहे.
गेली पाच वर्ष जी काम केलं आणि लोकांना अभिप्रेत असलेलं काम केल्यामुळे लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी सगळ्या अ, साई लो- मत विधानसभेत चांगला मिळत आहे आणि त्यामुळे इथे अ, निश्चित स्वरूपात Shivsena प्रमुखांचं जे स्वप्न आहे पुन्हा एकदा आम्ही सगळेजण मिळून साकार करणार आहे आणि पुन्हा या ठिकाणी भगवा फडकवणार.